नमस्कार दादा.
नमस्कार.
आज पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळाला?
आज प्रथमतः पंचवीस नोव्हेंबर, आज OG मराठीचे सर्वे सर्व ओमकार गायतडके यांचा आज वाढदिवस. तुम्हाला प्रथमतः वाढदिवसाच्या सर्व टोमॅटो व्यापारी, टोमॅटो शेतकरी व कर्मचाऱ्यांच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
आज साऊ गेले सातशे पासून तर नऊशे साडेनऊशे रुपयापर्यंत आणि हायब्रिड पाचशे पासून आठशे रुपयापर्यंत क्वालिटीनुसार.
आर्यमान मेघदूत?
आर्यमान मेघदूत पाचशे, सहाशे, सातशे रुपयापर्यंत.
एकशे आठ?
एकशे आठ नाही येत, विरांग येते चांगलं टॉप क्वालिटी सातशे ते आठशे रुपये.
विरांग येते का?
सातशे ते आठशे रुपयापर्यंत विरांग गेला.
अथर्व योगी पस्तीस?
ते नाही आता सध्या.
येतच नाही का?
आता सध्या विरांग थोडंफार प्रमाणात आर्यमान आणि साऊ. साऊला चांगले सातशे ते नऊशे रुपये आहेत बाजार. डाऊन झाले बाजार.
आज कमी झाले का?
हो, डाऊन झाले.
कशामुळे डाऊन झाले?
थंडी कमी पडल्यामुळे आवक जरा बऱ्यापैकी वाढली आणि समोर पण दिल्ली बिल्ली जरा कमी विकले, त्यामुळं मग इथं डाऊन झाले.
नाशिकला काय रेंज आहे?
हो, नाशिक पण डाऊन झाले काल, त्या पटत मग आज इथं पण डाऊन झाला असं.
बाजार भाऊ आता वाढते राहतील का कसे राहतील?
नाही, थंडी पडल्यावर परत थोडे वाढतील बाजार.
हम्म, हम्म.
जर अशीच थोडी हिट वाढली तर मग परत थोडे जरा रिवर्सला येईल.
तर मागं म्हणले होते पंधरा एक दिवस असेच टिकून राहतील.
हा, म्हणजे जेमतेम राहतील पाच पन्नास शंभर रुपये अलीकडं पलीकडं राहतील टिकून, जास्त डाऊन नाही व्हायचे.
थोडेफार कमी होतील.
म्हणजे पाचशे सातशेच्या दरम्यान चालते बाजार.
पाचशे सातशे जाणवत राहतील.
हो, त्याच्या पाचशेच्या खाली नाही यायचे.
आज हाईट बाजार हो का?
हायेस्ट साऊ नऊशे रुपयापर्यंत आणि हायब्रिड सातशे, साडेसातशे, आठशेपर्यंत. नवीन विरांग एक लावली पाहिजे आणि साऊ दोनच व्हरायटी आता सध्या चांगल्या आहेत.
हां, धन्यवाद. हं.
त्या जरा थंडीत चालते ना अशा पद्धतीत लावा.
धन्यवाद. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आपण आलेलो होतो नारायणगाव टोमॅटो मार्केटमध्ये. आजचे बाजारभाव आहेत, साऊला गेलेले आहे नऊशे साडेनऊशेपर्यंत गेलेले आहे. आर्यमान मेघदूत हे गेलेले आहे पाचशे सहाशे सातशेपर्यंत. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या OG मराठी न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.